नमस्कार माझ्या सेविका मदतनीस अंगणवाडी तायांनो, मी तुमच्यासाठी वसीमाताई घेऊन आलेले नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन घडामोडी मी नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते. मागच्या शनिवारी माझा व्हिडिओ झाला नाही, त्याच्यामध्ये मी एक माझी मम्मीची तब्येत बरी नव्हती आणि त्यांच्याकडे गेले होते आणि तिकडे लाईटचा वगैरे प्रॉब्लेम होता म्हणून माझा व्हिडिओ झाला नाही. पण मी मोर्चाचा व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे आणि तो तुम्ही बघितलेला आहे. लाडक्या बहिणीचे आपले पन्नास रुपये हे सरकार देत नाही, त्याच्यासाठी आपण आझाद मैदानात सगळे जमा झालो होतो. मदतनीस भगिनीवर खूप अन्याय झाला. कुठे कुठे सेविका भगिनींना तरी मोबदला आला पन्नास रुपयाप्रमाणे, पण मदतनीस भगिनींना तर जी आरच नाही. हे सरकारचं काय करायचं? किती आपल्या मागण्या पेंडिंग आहेत आणि हे सरकार ऐकत नाही. अशा सगळ्या घडामोडी आणि तुमचा हक्काचे चॅनल Wasima Kazi या यूट्यूब चॅनलवर तुम्ही परत परत येताय, सबस्क्राईब करताय, लाईक करताय, कमेंट करताय आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करताय आणि भरभरून प्रेम देताय. त्याच्यामुळे माझा पण उत्साह वाढतो आणि अशाच बातम्या बघण्यासाठी Wasima Kazi YouTube चॅनलवर परत परत तुम्ही या आणि मला आनंदच होतो. माझ्या सगळ्या भगिनींची मला बोलायची खूप आतुरता असते. भगिनींनी उद्या आपला दिल्लीला अठरा तारखेला मोर्चा आहे. आपले संघटनेचे सगळे पदाधिकारी मोर्चासाठी रवाना झालेले आहेत आणि पूर्ण देशातल्या अंगणवाडी संघटनेचे कर्मचारी भगिनी तिथे जमा होणार आहेत. मी एका कार्यक्रमाचं कमिटमेंट घेतलं होतं, वचन घेतलं होतं. आपल्या अंगणवाडीच्या किशोरवयीन मुलींना गरजूच्या वस्तू भेटणार होता आणि तो कार्यक्रम मोठा करायचा होता, म्हणून आम्ही दिल्लीला गेलेले नाहीत. तर आमचे खूप रणरागिणी आणि सगळे आमचे जसं नाव घ्यायचं झालं तर आमचे राजेश भाऊ, निलेश भाऊ, रश्मी म्हात्रेताई, परत दवणे भाऊ आणि अजून मला सगळ्यांची नावं आठवत येत नाहीत, पण आमच्या संघटनेकडून असे चार पाच लोकं गेलेले आहेत आणि ती चांगली गोड बातमी आणणार आहेत. तर उद्या जंतर मंतरवर काय होणार आहे त्याचे पण व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार आहे. आता दोन तीन प्रश्नावर ताया बोलायचं आहे, कारण माझ्या ताया ओरडतात व्हिडिओ मोठा होतो, छोटा करत जा वगैरे. पण ताई माहिती असली की व्हिडिओ मोठा असतोच आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला कसं समजणार, म्हणून व्हिडिओ मधून मधून स्किप करून बघू नका. हे बघा, रात्री झोपताना मोबाईल डोक्याजवळ ठेवा आणि आरामात फक्त ऐका. माझं तोंड बघायची काय गरज आहे का? तुमचे डोळे पण खराब होत नाही. कानाने ऐका, कारण आपल्याकडे दोन कान आहेत. आवडलं तर ते पुढे शेअर करा, नाही आवडलं तर एका कानातून दुसऱ्या कानाकडे सोडून द्या. बरोबर आहे का नाही?
पण माझी तळमळ आहे तायांनो की आपल्या ज्या मदतनीस भगिनी आहेत त्यांना आधी सगळ्या त्यांच्या मोबदला भेटला पाहिजे, लाडक्या बहिणीचे फॉर्म भरलेत. दुसरं, आता आपल्याला स्टे आलेला आहे आणि मुख्य सेविकेची भरती थांबवलेली आहे. पंचावन्न वर्षासाठी घ्या आणि अनुभवासाठी घ्या, पण कोणत्याही ऑफिसमध्ये अशी लिस्ट कोणीही मागितली नाही. आमच्या इकडं तर नाही. तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या कोणत्या जिल्ह्यातून जर लिस्ट मागवली की आम्ही मुख्य सेविकेची भरती घेत आहोत आता आणि त्याच्यामध्ये तुमचं नाव घेत आहोत आणि पंचावन्न वर्ष आणि तुमचा अनुभव आणि बारावी पास असल्या तरी आम्ही घेणार आहोत, असं जर कोणत्या जिल्ह्यात ऑफिसकडून लेटर आलं किंवा माहिती मागवली तर नक्कीच मला त्या जिल्ह्याचं नाव आणि तुम्ही तुमचं नाव आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की हो बाबा ह्या जिल्ह्यात सुरुवात झाली, म्हणजे आम्हाला थोडा आत्मविश्वास वाढेल. कारण माझ्या भगिनींनी खूप कष्ट करून मेहनत करून शिक्षण केलेलं आहे आणि त्यांची इच्छा आहे मुख्य सेविका व्हायची, तर होऊ द्या. आता जर हे पन्नास वर्ष वय आणि पंचावन्न जरी केला आणि अभव केला त्याच्यामध्ये मी पण पात्र आहे, पण मला मुख्य सेविका व्हायचं नाही आहे. मला तुमच्यासाठी राहायचं आहे, मी कुणाची बांधील राहणार नाही. कारण जेव्हा मुख्य सेविका होते तेव्हा शासनाची बांधील. आम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस शासनाचे बांधील नाहीत, आम्ही मानधनी आहेत. जर आम्ही शासनाचे बांधील आहेत तर मग आमचा मु शासकीय दर्जाचे वेतन आम्हाला द्या, नाहीतर आम्ही मानधनी आहेत, आम्ही बोलणार. म्हणून मला कुणाची बांधिलकी नको आहे. माझ्या भगिनींसाठी, माझ्या महिलांसाठी हक्क अधिकार घेण्यासाठी मी तत्पर राहणार आहे, म्हणून मी मुख्य सेविका होणार नाही, हे माझं ठाम मत आहे. गेला तो छंद, गेले ते दिवस, आता आहे ते सगळ्यांसाठी कसं भलं होईल त्याच्यामध्ये माझं पण भलं होणार आहे. स्वार्थ आहे तायांनो. का आम्ही दुसऱ्या गोष्टीची माहिती देत नाही? शिक्षकांचं काय झालं, यांचं ते का आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस माहिती देते? कारण त्याच्यात माझा स्वार्थ आहे, आहे असणार. तुमच्या सगळ्यांचा पेमेंट वाढला आणि तुमच्याला सगळ्याला शासकीय दर्जा भेटला तर मला पण भेटणारच आहे ना. मग कसे नाही, स्वार्थ असतोच आणि माणसं माणसे स्वार्थ नसले तर ते काम होत नाही. आणि दुसरा माझा मोठा स्वार्थ आहे तुमचं एवढ्या सगळ्यांचं प्रेम, सगळ्यांचे कमेंट. मला एवढं छान वाटतं कोणी पर्सनल टाकतं, ताई बघा मी तुमचा हा व्हिडिओ पंधरा जणांना शेअर केला, ह्या ग्रुपमध्ये शेअर केला, त्या मला आनंद होतो तायांनो. आता दुसरा विषय, चला आता दिल्लीला दिल्लीला उद्या मोर्चा आहे, त्याचा रिझल्ट काय निकाल येणार आहे. दिल्लीला मोर्चा करणे जंतर मंतरवर बहुत खूप कठीण काम आहे तायांनो. सगळ्या देशातल्या संघटना एकत्र करणे, तिथे परमिशन घेणे, कारण त्यांचं सरकार आहे. आता त्यांचं झालं सगळं काम, मग ते आपल्याला कशाला परमिशन देतील. खूप कष्ट करावं लागतं संघटनेच्या पदाधिकाऱ्याला. त्या सगळ्या संघटना मिळून करतायत आणि सगळ्यांचंच अभिनंदन आहे. आणि आता आता काय नवीन छत्र्या पावसातल्या निघालेल्या आहेत, बाहेर येतात परत जातात, त्यां त्यांना सोडून त्या त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नसतं, कारण अशा छत्र्या खूप आल्या पावसाळी आणि कुत्र्याच्या आणि गेल्या निघून. म्हणून तुम्हाला माझा सगळ्यात आधी प्रश्न असतो. काही भगिनींनी मला पाठवलं की आमच्याकडून बळजबरीने पैसे मागवले गेले ह्या खर्चासाठी त्या खर्चासाठी. कार्यकारिणी सभेमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची जी वर्षाची वर्गणी ठरलेली, वाढीव ठरलेली तीच द्यायची आणि त्याची पावती मागायची. आणि जर त्याच्यापेक्षा जास्त मागितलं तर तुम्ही कंप्लेंट मला करू शकता माझ्या मोबाईल नंबरवर. कोणी असं केलं आहे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचं मी बोलते, दुसऱ्या संघटनेचं मला माहीत नाही तायांनो, कारण मी माझ्या संघटनेच्या कार्यकारिणी सभेत होते आणि जी ठरलेली वर्गणी आहे ती द्यायची आहे तुम्हाला, त्याच्यापेक्षा जास्ती द्यायचा नाही. एक रुपया फुटकी कवडीसुद्धा कुणाला द्यायची नाही. काय येड्यासारखं तुम्ही जीपे करताय, कुणाला करताय, कशासाठी करताय? पर्सनल नंबरवर कुणाच्या जीपे करायचा नाही. एकत्र मिळून सगळे पैसे संघटनेच्या नावावर चेक किंवा संघटनेच्या अकाउंटला किंवा क्लर्कला नेऊन भरून त्याच्या पावत्या घ्यायच्या. आपण संघटनेचे जेव्हा फी भरतो, वर्गणी भरतो, तेव्हा तिथे भरणा बुक आपल्या नावाने भेटते आणि त्याचं पान घेऊन जाऊन ग्रुपमध्ये टाकायचं आणि मग आपल्या पावत्या पोस्टाने येतात. बरोबर का नाही तायांनो? मग ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, कशाला टेन्शन घ्यायचं आहे? हां, बरोबर आहे का नाही? उगाच आपण काय करतो, सगळे जाऊन म्हणतात ना ते कुलाट पायावर मारतात, आपण पा पाय कुलाडीवर जाऊन मारतो आणि मग आपण ओरडत बसतो. ह्या सगळ्या गोष्टी करायच्या नाही. आता हा संपला संघटनेचा पैशाचा वर्गणीचा विषय. आता मुख्य ऐरणीवर विषय आहे आपला, तो म्हणजे पोषण ट्रॅकर. गोल गोल राणी, कित्ता कित्ता पाणी, रोज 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 घो फिरते. पण तायानं तुम्हाला एक सांगू, होत असेल तर करायचं, नाही होत असेल तर कुठून करणार? अपडेटी आधार कार्ड करायच्या मशीनी बंद आहेत, बरोबर? आणि ओ टी पी जुन्या नंबरवर जातो, जुने नंबर खूप जणांचे बंद आहेत, त्यांनी रिचार्ज नाही केलेला आणि त्यांना गरज नाही. तर ही कारणं आपल्याकडे आहेत. व्यवस्थित लिस्ट बनवून लिहा. रोज मी ती बघते ग्रुपवर, स्किप होत नाही, के वाय सी होत नाही. अहो पंचवीस सव्वीस तारीख आले की ऑफिसवाले स्वतः भरतात ना, स्किप करून भरा, मग वाट बघायची, जेवढं होतं तेवढं करायचं. कशाला एवढं टेन्शन रात्रंदिवस घेतात तायांनो? डोकेदुखी कुणाची नोकरी फेस कॅप्चर के वाय सीमुळे जाणार नाही, याची जबाबदारी संघटनेनं घेतलेली आहे आणि आपल्याला पण उत्तर द्यायला आलं पाहिजे, घाबरायचं नाही. आपल्यामध्ये काय होतं आहे, चा आपल्या मस्टरवर चार समजा आपण दहा आहात, त्याच्यामधली एक शंभर टक्के काम पूर्ण करते, मग दुसऱ्याला त्रास होतो, मग तिनं कसं काम केलं तिला विचारा. कारण आमच्या इकडे एक दोन आशा होत्या शाण्या सुरत्या गाढवाच्या चुलत्या, त्यांना मी विचारलं, त्यांनी सांगितलं मी वायफाय लावलं ताई दोन हजार खर्च करून. का गं बाई, हां तुला काय एक्स्ट्रा पैसे आले होते? कशाला वायफाय लावून, ठायफाय लावून, स्वतःचे पैसे खर्च करून का काम केलं? कशासाठी केलं? आता आपल्याला रिचार्ज आलेला नाही आहे, आता आपल्याला भत्ता आलेला नाही आहे, तर आपण जे मोबाईलचं काम करतोय ते सरकारवर उपकार करतोय, सुपरवायझरवर उपकार करतोय, मुख्य सेविकांवर, सी डी पीवर उपकार करतोय. तर त्यांनी आपल्याला नमतं घेतलं तर पर्सनल मोबाईलवर डाउनलोड करून भरा, नाहीतर बसा निवांत. कोण काय करते बघूया. सगळ्या एकत्र बाहेर निघायच्या. पूर्ण महाराष्ट्रात आपण दोन लाख तेरा हजार आणि त्याची दुप्पट करा, किती झाले? पाच लाखपर्यंत आपली संख्या होते मिनी सगळ्या मिळून, आणि आपल्या बाजूला आशा वर्कर ताई वगैरे आहेत. पाच हजार महिला रस्त्यावर उतरल्यावर कुणाला कुणाचा कसा म बाजा वाजवतील? हां, आम्ही काय पुण्याचा बंगला किंवा नागपूरचा बंगला किंवा ह्याचा ठाण्याचा बंगला विकून द्यायला सांगत नाही. आमच्या हक्काचे पैसे मागतोय आम्ही. हां, आणि आम्ही काय लोकांच्या मतदानाने खोटी नाटे करून आणि काय बळजबरीने कुठले तरी काहीतरी सेटिंग फटिंग करून निवडून आलेलो नाही. आमच्या अनुभवाने, आमच्या शिक्षणाने आणि आमच्या मेहनतीने आम्ही प्रमोशन मागत आहोत मुख्य सेविकेचं, ज्या मदतनीस ताई ते त्या सेविकेचं. आम्हाला काय निवडून दिलं आहे का? तसं तर एरियात उभं राहिले तर माझ्या एकेका अंगणवाडी सेविकेमध्ये एवढी ताकद आहे, नगरसेविका होऊ शकतात. अंगणवाडी सेविकेतून वीस किंवा पंचवीस नगरसेविका झालेल्या आहेत. एवढी ताकद अंगणवाडी सेविकेची, एवढं बळ तिच्याकडे असतं, एवढं पावर तिच्याकडे असतं. आणि तुम्ही जर तिला नॉर्मल समजत असाल, तुमची चूक आहे. भुगता. आमच्याकडे आले तर welcome आहे, गेले तर जागा कम. चला निघा, इथं काय घाबरायचं नाही. हा व्हिडिओ कुणाला पाठवायचा पाठा, ज्याला लावायचा लावा. अहो, साखरेचं जे खाणार त्याला देव देणार. आम्ही काय हत्ती बनवून ऊस तोडत नाही, मुंगी बनवून साखर खातोय म्हणून तुम्हाला जास्ती झालंय का? अहो पण ह्या मुंग्या आहे का बिबळ्या नागाचा कसा फडशा पाडतात हे सुद्धा माहिती आहे. फक्त नाग थोडं जखमी होऊ द्या. आता नाग जखमी झालेले आहेत, इलेक्शन जवळ आहे आणि मुंबईवर सगळ्यांची नजर आहे. पण मुंबई कोणाच्या बापाची नाही, तर ती आमच्या गोरगरिबांच्या नागरिकाच्या रक्ताने सिंचलेली मुंबई आहे. गोरगरीब लोक मेहनत करतात म्हणून तुम्ही आरामात बसता मंत्री खुर्च्यावर, ए सी रूममध्ये आणि ग्रीन रूममध्ये बसून तुम्ही एकमेकाला कमेंट करता आणि भांडणं करता. दुसरं काय करता? दुसरी कामं काय चाललेत आता सध्या? तू तसा, मी तसा, ती तशी, ती अशी, ती अशी, ह्यानी काय विकास होतो का? आणि असाच जर विकास असतो आणि हेच जर अच्छे दिन असते तर तुमचे अच्छे दिन परत घ्या आणि आमचे वाईट दिन आम्हाला परत द्या बाबांनो. आम्हाला वाईटच दिवस पाहिजेत. काय चेष्टा लावली, काय मज्जा लावली तुम्ही. अहो, मोर्चा करायला, आंदोलन करायला सुद्धा सरकार परमिशन देत नाही, लगेच कॅन्सल करतात. लगेच किती मेहनत करून आंदोलनाची, मोर्चाची परवानगी घ्यावी लागते. आणि त्याच्यासाठी सगळे संघटनेचे पदाधिकारी जे आता सध्या पूर्ण देशातून, महाराष्ट्रातून दिल्लीला गेलेत, त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांनी गोड बातमी घेऊन यावी. आणि Wasima Kazi यूट्यूब चॅनलवर तुम्हाला काय बातमी येणार आहे मी सांगणारच.
कोणते कोणते आपले प्रश्न आहे रेणीवर आहेत. सगळ्यात आधी आपला आहे च वेतन श्रेणीमध्ये आम्हाला घ्या. मेन आणि महत्त्वाचा मुद्दा, एकच मुद्दा आमचा पास करा हो. सौ सुनारच्या करण्यापेक्षा एकच लाभार्थी करा, खूप आनंद होईल आम्हाला. पण तुम्हाला काय सांगायचं ह्या सरकारचं, ह्या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का नाही? कुठून पैसे आले आणि कुठून किती कसे गेले? अहो पाच पाच लाख एरियातल्या महिलांना आम्ही मिळून दिलं आणि पन्नास रुपये एक फॉर्मचे आम्हाला देत नाहीत. मग आम्ही करायचं काय? अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जगायचं कसं? हाल होत आहेत, त्रास होत आहेत, गावागावात नेटवर्क नाही. आमच्या बायका झाडावर फोन ठेवून अंगणवाडीच्या बाहेर जाऊन कसं तरी नेटवर्क करून आणतात. हे सरकार जसं बळजबरीनं आलं आणि डोक्यावर बसले तसं त्या मोबाईलची रेंज पण बळजबरीनं आणावी लागते, त्या कामंसुद्धा बळजबरीनं करावं लागतात. तर खूप त्रास आहे आणि लागतात हो आपले शाप, थोडा उशिरा लागतात पण परमनंट लागतात. म्हणून आपल्याला घाबरायचं नाही. माझं अंगणवाडी सेविका मदतनीस त्यांना एक नाव एकच आव्हान आहे, ब्लड प्रेशर हाय लो करून घेऊ नका, तब्येत सांभाळा, कोणी फाशी देणार नाही, जीवापेक्षा जास्ती काहीच नाही. आपण आत्ताच एका विमान हादस्यामध्ये जे लोकांचा मृत्यू झाला त्यांना खरंच मनापासून खूप खूप श्रद्धांजली. आणि त्याच्यातून एवढं काय शिकायला निघालं, त्यांच्या दुसरे प्लेनमध्ये त्यांचं विमानामध्ये सामान येणार होतं, कितीतरी भारी मौल्यवान वस्तू घेऊन जात होतं, त्या जागेवरच राहिले आणि सगळे मौल्यवान जीव गेले. तर तायानो जीवाला सांभाळा, तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही खूप मौल्यवान आहात. आज त्या बाळांना बघा ज्याची आई नाही, त्या पतीला बघा ज्याची पत्नी नाही, ज्याचं कुटुंब नाहीसं झालं, स्त्रीशिवाय घर नाही. आणि स्त्री जर घरात नसली तर किती त्रास होतो आणि आजारी स्त्री घरात असली तर खूपच जास्ती त्रास होतो. म्हणून चष्मा लावणं आणि डोक्याला त्रास आणि ब्लड प्रेशर हाय लो करून घेणे हे सगळं सोडून द्या. झालं तर झालं, नाही तर नाही झालं. आपलं कसं झालं आता पोटात काय मुलगा आहे का मुलगी आहे, मुलगा आहे का मुलगी आहे, सासू सोडून तर देईन ना, सासरा सोडून तर देईन ना, नवरा सोडून देईल का मुलगी झाली तर, मुलगा आहे का मुलगी आहे, मुलगा आहे का, तसं त्या पोषण ट्रॅकरचं चाललंय. अरे मरू द्या, काहीतरी होऊ द्या ना, मरू द्या, निघू द्या बाहेर, झालं संपलं. आणि आडवं आलं तर आपण कापून काढतो, आपल्याला माहिती आहे आडवं आलं आणि कापून काढलं. सरळ तारीख झाली की स्किप करून भरायचं आहे. तसं बघायला गेलं तर नियमाने आपल्याला रिचार्जचे पैसे आलेले नाहीत, मग आम्ही रोजच्या हजऱ्यासुद्धा भरणार नाही. या रजिस्टर पत्रवाळ्या अंगणवाडीत येऊन बघा, पण आमचे जातात ना, हो मॅडम मी सगळ्यांचे रजिस्टर घेऊन येते, हं मी येते तुम्हाला फोन करून घेऊन येते. तिच्या घरी जा बाई आणि तिची कामं कर, तिच्या दीड लाख आयतं आणून दे. सगळ्याच मुख्य सेविका अशा नाहीत आणि किंवा सगळ्याच सेविका अशा नाहीत, पण कशालाही उठा ठेव, कशाला करता, काय गरज आहे? आपल्या भगिनीबरोबर राहा, आपल्या भगिनींची साथ द्या, दोन पैसे कमवा. मी नेहमीच म्हणते बचत करा, सेविंग करा, काहीतरी कामं करा एक्स्ट्रा अंगणवाडीपेक्षा. एरियात आता आग्राबेटीला जाता फिरता काहीतरी विकायच्या वस्तू विका ना, काय होतंय?
मला तर आठवतं तेच करावं. ए बिबा सुया ए घे ग बाई. दुपारी लोकांची दार अशी ठोठवायची, कारण लोक झोपलेत दिवसभर, कुणाच्या दारात बसायचं म्हणे. नऊ ते चार अंगणवाडी चालवा. काय लावली थट्टा. बी एम सी शाळेत काय होतंय दीड लाख पगार घेऊन? कुठं अंगठा लावला आणि कुठं गेले? अहो, बी एम सीच्या पहिलीच्या वर्गात जाऊन आता शाळेत सगळ्यांच्या मुलं बघा. अंगणवाडी ताई जेव्हा मुलं देते तेव्हा बी एम सीच्या शाळा चालतात. म्हणून ही सरकारची सुद्धा मला चाल वाटते की आपल्याला अंगणवाडीच्या सेविकांना शाळेत घेऊन जायचं म्हणजे दहा दहा मुलं तरी कुठून तरी आणतात. ते असं आहे माहिती का तुम्हाला, ती लोकाच्या लोकांचे लोकांच्या अंडी जमा करून ती कोंबडी त्याच्यावर बसवायची, तिनं बिचारीनं मेहनत करून अंडी काढायची आणि मग ह्यांनी कोंबडीची पिल्लं बाहेर निघाली की हे माझं आणि हे तुझं, ही कोंबडं मी घेणार, ती कोंबडी मी घेणार, असं आपल्याबरोबर करत आहेत. कारण अंगणवाडी सेविका मदतनीसची ताकद त्यांना माहिती आहे. एरियातून एका अंगणवाडीतून दहा किंवा पंधरा मुलं नेहमीच बी एम सी शाळेला जातात, पण काही प्रायव्हेट शाळेला जातात. तर ह्यांनी आपल्याला शाळेत पाठवायचा हाच अर्थ आहे. पण पस्तीस हजार महिन्याला दिल्याशिवाय आम्ही शाळेत पाऊल ठेवणार नाही. या संघटनेला सगळे आम्ही मेसेज दिलेले आहेत, आता ते आपली मागणी ठेवणार आहेत. मदतनीसला वीस आणि सेविकाला पस्तीस, तरच आम्ही शाळेत जाणार, नाहीतर शाळेची घंटी चोवीस तास वाजू द्या, शाळा सुटली आणि पाटी फुटली, आम्हाला काही गरज नाही, घेणं देणं नाही. खेचून धरायचे तायानो, घाबरायचं नाही. कुणाच्या रणरागिणी आहेत तुम्ही? कुणाच्या आहेत शिपाई? कुणाचे आहेत तुम्ही? घाबरता का? अजिबात नाही घाबरायचं. आ, आपल्या हक्काचं मागतोय, रक्ताचं आणि घामाचं मागतोय, कुणाचं चोरून लबाडीचं मागत नाही. आणि माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीसला कसली भीती नाही, कारण कधीच कुणाचा एक रुपया खात नाही, कुणाचा घेत नाही. जे आहार आला तुमचे कचाने कुरमुरे फुटाणे वाटून मुलांबरोबर गोडी गुलाबीनं बोलून गाणी गोष्टी घेऊन आमच्या घरी जातो. आणि अंगणवाडीचे ताईचे शिक्षण, अंगणवाडी ताईचे शिक्षण शाळेहून मोठे आणि कुठेच अडले नाही जीवनाच्या वाटे, ही मुलं घेऊन जातात. आजच माझ्या अंगणवाडीतली दोन मुलं शाळेत गेली. शाळेत जाताना ती मुलं रडत होती, नको आम्हाला अंगणवाडीत बसायचं. हे आमच्या अंगणवाडी तायांचं प्रेम आहे आणि म्हणून मुलं आपल्याबरोबर येतात. काय आहे हो का काजू बदाम मिळते का त्याच्यासाठी येतात का? को खूप वस्तू मिळतात का त्याच्यासाठी येतात का? नाही, प्रेमासाठी येतात. प्रेमाची कोणती किंमत नसते आणि ते प्रेम आपण भरभरून वाटू शकतो. म्हणून तायानो, आपल्यापेक्षा आपल्यापेक्षा मौल्यवान कुणी नाही आणि नसीबान कुणी नाही, कारण आपण ह्या क्षेत्रात आहोत, ही आपली निवड होती. कुणी काही ते डोक्यावर बंदूक ठेवून चाल सेविका बन किंवा मदतनीस बनून आम्हाला कुणी परेशान केलेलं नाही, ही आमची निवड आहे. तर निवड असणाऱ्या कामाला थोडी सवड लागते आणि सवडीने कामं पूर्ण होतात. थांबायचंय, त्यांनी वरी काहीतरी आपल्यासाठी चांगला विचार केलेला आहे. जर भत्त्याचं पैसे उशीर आले तर ह्यावेळेस माझ्या नावाची घरावर पाटी नाही. मा आई म्हणते सासरी सासरी तुझं घर आहे, नवरा म्हणतो बाहेरचं तुझं घर आहे, मग आमचं घर कुठं आहे, आमच्या नावाचं काय आहे?
तर मी सगळ्या भगिनींना विचार केला आहे की आपल्याला जर भत्त्याचे पैसे आले एकत्र तर आपण आपल्या नावाची एक सोन्याची चेन बनवूया त्या नेहमी गळ्यात घालूया. काय विचार आहे तुमचा? चला करूया सगळ्यांनी मिळून बचत थोडी थोडी. आणि आता एकत्र पैसे आले की चेन बनवायला टाकून आपल्या नावाची चेन बनवू. आपल्या नावाची पाटी आपणच गळ्यात लावायची, कोणाची गरज नाही आपल्याला लावायची. बरोबर आहे का नाही तयार? म्हणून घाबरून जाऊ नका. दिल्लीच्या मोर्चाचे काय काय घडामोडी आहेत मी तुम्हाला सांगणार आहे आणि मी तुम्हाला अपडेट देणार आहे, कारण मी त्यांच्या कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि चांगली बातमी आणावी असा तुम्ही विचार करा. मागच्या वेळेस फक्त मीटिंग झाली होती, पण ह्यावेळेस मोर्चा आहे आणि मोर्चामध्ये खूप साऱ्या आपल्या तिथल्या जवळच्या दिल्लीच्या आसपासच्या भगिनी जात आहेत, कारण पावसाची वेळ आहे आणि सगळ्या इकडच्या भगिनींना वगैरे घेऊन जाणं शक्य नाही, म्हणून तिकडच्या जवळजवळच्या भगिनी येऊन, अरे एकापेक्षा एक फायटर आहेत, काय बोलतात दिल्लीच्या, ओडिसाच्या, हिमाचल प्रदेश आणि इकडच्या भगिनी काय धुतात त्या सरकारला, धू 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 धू. आम्ही महाराष्ट्राच्या सरकारला धुतलं नाही, ते दिल्ली सरकारला धुतात. ज्याच्या हातात सगळी गल्लीतली सत्ता आहे त्या दिल्लीच्या सरकारला घाबरत नाहीत माझ्या रणरागिणी. एवढं छान बोलतात, मी त्यांच्याबरोबर बसलेली आहे, ऐकलेलं आहे. तर नक्कीच काहीतरी आपल्याला चांगली बातमी येणार आहे. त्या निवांत राहा. भरेंगे भरेंगे स्किप करके भरेंगे, नहीं किसी से डरेंगे, नहीं डरेंगे, नहीं डरेंगे. रिचार्ज माझ्या पैशाचं, भाडं आलं नाही अजून, पैसे दोन हजार खर्चाचे आले नाही. आणि का करायचं आम्ही काम? या पत्रवाळ्या रजिस्टर बघायला अंगणवाडीत. मी तर आता असंच बोलणार आहे. जास्ती नाटकं झाली की उद्यापासून मोबाईल बंद. मग ज्या व्यक्तीला तुम्ही संपर्क करत आहात ती व्यक्ती कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर आहे किंवा नेटवर्क येत नाही किंवा तिचा मोबाईल स्विच ऑफ आहे. अशी रिंगटोन आपण ऐकणार ऑफिसवाल्याला तयार घाबरायचं नाही अजिबात. कष्टाचं खातं, मेहनतीनं राहतोय आणि मुलांना शिक्षण देतोय. तर आम्ही सेविका आणि शिक्षिका यांचा दर्जा खूप मोठा आहे, म्हणून गुरु आहोत आपण आणि गुरु घंटाल व्हायला वेळ लागणार नाही, म्हणून घाबरू नका तयानो, निवांत राहा. टाका मस्तपैकी कमेंट आणि सगळ्याला व्हिडिओ पाठवा. चला नमस्ते, मजेत राहायचं, घाबरायचं नाही.